अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा. इकडे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊ मासाहेब शिवनेरी गडावर असताना त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले होते. त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले होते. राजाने बलाढ्य अशा अफजल खानाचा वध केल्यानंतर महाराज त्यावेळी पन्हाळगडावर सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकून पडले होते. तेव्हा औरंगजेबचा मामा शाहिस्ते खान स्वराज्यावर सुमारे पंच्याहत्तर हजाराची फौज घेऊन आला होता. शाहिस्ते खान लाल महालामध्ये तळ ठोकून बसला असताना त्यांच्या एका फौजेच्या तुकडीने तुळापूर येथील संपूर्ण जमिनीतील पीक उद्ध्वस्त करून घोड्यांना चारले व घरोघरी धाडी टाकून गाढवावरून अन्नधान्ये व लूट घेऊन लाल महालात नेण्याची नोंद आढळते. अशा प्रकारे शाहिस्ते खानाने प्रचंड दहशत आसपासच्या गावामध्ये निर्माण केली होती. याच दरम्यान चाकण येथे असलेल्या भुईकोट किल्ल्याला म्हणजेच संग्राम दुर्गला शाहिस्ते खानाने वेढा दिला होता. आपल्या सरदारांना असा आदेश केला की दोनच दिवसामध्ये किल्ला हस्तगत व्हायला पाहिजे. परंतु फिरंगोजी नरसाळ्यासारखा शिवरायांचा कसलेला मावळा सेनापती हा संग्राम दुर्गचा किल्लेदार होता. किल्ला भुईकोट असूनही फिरंगोजी नरसाळा नावाच्या मावळ्याने किल्ला सुमारे दीड महिने लढवला. शत्रूला किल्ल्यावर फिरकून सुद्धा दिले नव्हते. किल्ल्याच्या परिसरामध्ये व आसपासच्या गावामध्ये शाहिस्ते खानाने चालवलेली नासधूस पाहून, जनतेचे झालेले हाल पाहून शिवरायांचे मन खिन्न झाले होते. महाराजांनी ताबडतोब पुणे परगण्याच्या सुभेदारास फरमान जारी केले. त्यात महाराज लिहितात की संपूर्ण रयत सुरक्षित राहावी म्हणून रयतेस घाटाखाली पाठवून द्यावे, म्हणजे रयतेचा शाहिस्ते खानापासूनचा छळ बंद होईल. जगाच्या पाठीवर रयतेची सुरक्षित काळजी एवढी सुरक्षित काळजी घेणारे शिवाजी महाराज हे एकमेव उदाहरण आपणास सांगता येईल. छत्रपती शिवरायांचा आदेश मानून पाळेगारांनी म्हणजेच विविध गावातील जागा सोडल्या. त्यांना रत्नागिरीजवळ चिपळूण व शृंगारपूर येथे वास्तव्याच्या जागा देण्यात आल्या. पुढे शिवरायांनी स्वतःच्या मालकीच्या असणाऱ्या पुण्यातील लाल महालात सुमारे पाऊण लाख फौजेसह बसलेल्या शाहिस्ते खान रूपी नागास भर रात्री फक्त दोनशे मावळ्यासह हल्ला करून जगण्याचे धाडसच संपून टाकले. जीवावर आले ते बोटावर निभावले. म्हणून छत्रपती शिवाजीराजांनी लाल महालातील मोहीम फत्ते करून सिंहगडावर रवाना झाले. नंतर मात्र पुणे आणि परिसरातील रयत पूर्णपणे सुरळीत झाली. धास्तावलेला औरंगजेबाचा मामा, जिच्या नावाने शहाजहान बादशहाने ताजमहालाची जागतिक कीर्तीची मस्जिद बांधली होती, त्या मुमताज बेगमचा शाहिस्ते खान हा सक्का भाऊ होता.
शिवरायांचा धसका घेऊन मात्र पुण्यात सुमारे दोन वर्षे थांबलेला शाहिस्ते खान मात्र आता एक दिवस सुद्धा थांबायला तयार होईना. ही गोष्ट जेव्हा औरंगजेबाच्या कानावर गेली तेव्हा मात्र त्याने शाहिस्ते खानाची रवानगी बंगालच्या प्रांतावर केली. त्यामुळे पुन्हा त्यांनी छत्रपती शिवाजीराजावर चालून येण्याचे धाडस मात्र केले नाही. पुढे शिवरायांच्या बाबतीतला इतिहास येथे लिहिला नाही, कारण शिवचरित्र सगळ्यांना पाठ आहे किंवा बहुतांशी माहिती आपणास उपलब्ध आहे. परंतु यातूनच एक संदर्भ आपणास सांगावासा वाटतो की अफजल खान शिवाजी राजांना मारण्याचा विडा उचलून आला त्यावेळी त्यांचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी हा तुळापूरमध्ये मुरार जगदेवाने दानपत्र केलेल्या पुंडलिक हरिदासाची वाईच्या ब्राह्मणाचा भाचा होता असे उपलब्ध पुराव्यावरून वाचनात येते. ह्याच कृष्णा कुलकर्णीने शिवराय आणि अफजल खान यांच्या झटापटीत शिवरायांच्या मस्तकावर वार केला होता. चिलखत नसते तर सारे स्वराज्य एका कृष्णा भास्करच्या हाताने संपले असते, ही लक्षात येण्याजोगी बाब आहे. पुढे शिवरायांच्या मृत्यूपूर्वी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी पर्यंतचा तुळापूरकरांचा इतिहास गप्प स्वरूपाचाच आढळतो. परंतु शिवाजी राजांचा निर्वाणानंतर जेव्हा रायगडाचे दरवाजे बंद करण्यात आले तो अण्णाजी दत्तो सुद्धा तुळापूरकर ब्राह्मणांचा नातेवाईक होता. यांच्या व्यतिरिक्त शिवनेरीचा किल्लेदार म्हणून मोगलांच्या दरबारी असलेले आबाजी सोनदेव म्हणजेच सोमभट ग्रामज्योतिषी यांचा मुलगा आहे. त्याने शिवाजी राजांशी सलगी केली आणि शिवनेरी किल्ला हस्तगत करून देतो म्हणून त्यांच्यावरच बेफाम हल्ला चढवला आणि असंख्य मावळे मारण्याचा त्याचा मोठाच वाटा ठरला. त्याने पुढे मुसलमान धर्माचे अनुकरण केले असे शिवचरित्रात अनेक ठिकाणी लिहिल्याचे आढळते. हा ग्रामज्योतिष सोनभट वाडा क्रमांक तीन नागर गावचे तुळापूर नामकरण या मुरार जगदेव भट यांच्या आत्मचरित्रात आला आहे. याचा अर्थ आता आपण असा काढावयास हरकत नाही किंवा नसावी. मुरार जगदेव हा स्वतः मूळ ब्राह्मण, याने शहाजी राजांशी सुद्धा नंतरच्या काळात गद्दारी केली होती. पुढे आपल्याच खास मर्जीतले चोवीस ब्राह्मण नागर गावात म्हणजेच तुळापुरास आणून ठेवले. पुढे यातील एक ब्राह्मणाचा इतिहास आपल्याला पुढे वाचाव्यास लागणार आहे. येथे फक्त चोवीस ब्राह्मणांची मक्तेदारी होती व ते मुजोर झाले होते. इतर ब्राह्मण समाजाबद्दल काही घेणे देणे नाही. ते कायमच शिवरायांच्या स्वराज्यासाठी प्राणपणे लढत राहिलेत यात शंका नाही. कदाचित आदिलशहाने मुरार जगदेवाची जीभ हासडून त्यांचे गाढवावरून धिंड काढून ठार मारले होते. त्याला मुरार जगदेव ही स्वतः वैयक्तिक कारणीभूत असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तुळापूर अथवा नागरगावच्या त्रिवेणी संगमावर मुरार जगदेव अत्यंत लाजिरवाण्या अवस्थेत आला असताना रुद्रनाथ नावाच्या महातपस्वी मानवाने त्यांचा रोग केवळ शहाजीराजांच्या किंवा त्यांची पत्नी राजमाता जिजाऊ यांच्या सांगण्यावरूनच केला, हे इतिहासाची पाने वाचताना स्पष्टपणे जाणवते. यानंतर मात्र मुरार जगदेव आदिलशाही दरबारात गेला असताना मोठा बेहोश झाला. तो आदिलशाही दरबाराला न जुमानता झाला. त्याला मोठा गर्व झाला. मी म्हणजेच आदिलशाही दरबारातला प्रख्यात सेनानी असण्याचा भास निर्माण झाला. म्हणून त्याचे घमेंड जिरवण्यासाठी आदिलशहाने त्याला एक मोठी कामगिरी सांगितली. ती कामगिरी म्हणजे कुतुबशहा आणि आदिलशहाच्या लढाईत कुतुबशहाने आदिलशाहीचा पुष्कळसा प्रदेश ओसाड करून टाकला होता. तेव्हा मुरार जगदेवाने आदिलशहाचा सरदार या नात्याने कौलसला वेढा दिला आणि बेसुमार लुटालूट ही चालवली. या सुमारास आदिलशहाचा दुसरा सरदार बाबाजी काटे हा मुरार जगदेवाच्या सहवासात आला, परंतु तो ताबडतोब फितूर होऊन कुतुबशहास मिळाला होता. शेवटी या दोन्ही शहात तह होऊन दोघांनी मिळून मुघलांशी लढावे असे ठरवून आदिलशहाला दीड लाख रुपये खंडणी मिळाली. इसवी सन सोळाशे एकतीस यानंतर मुघल सम्राट शहाजहान पातशहाने परिंडा किल्ल्यावर स्वारी केली. तेव्हा भट मुरार जगदेवाला परिंड्यावर पाठवण्यात आले आणि जिंकल्याची खूण म्हणून मुलुक मैदान नावाची तोफ विजापूर दरबारी सपूर्त केली. इसवी सन सोळाशे बत्तीस पुढे कुतुबशहा आणि आदिलशहा या दोन घराण्यात सोयरे संबंध जुळविले गेले. याचे प्रामुख्याने कारण मुरार जगदेव होता. विवाह झाल्यावर वराडी मंडळी परतू लागली. इतक्यात मुरार जगदेव पंडित यास दौलताबादच्या वेढ्यास सहाय्य करण्यासाठी आदिलशहाने त्याला पाठवले. इसवी सन सोळाशे तेहतीस या सुमारास छत्रपती शहाजीराजांना निजामशहाच्या नावाने भीमगडाहून निजामशाही राज्य चालवण्याचा पराक्रम केला. मुरार जगदेव पंडित याने आदिलशहाच्या बाजूने निजामशाहीत संमती दर्शवून तो परत विजापूरकडे रवाना झाले. वाटेमध्ये भीमा, भामा व इंद्रायणी यांच्या संगमावर मौजे नागरगाव, तालुका सांडस खुर्द, भाद्रपद वद्य अमावस्येच्या दिवशी वार सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर सोळाशे तेहतीस सूर्यग्रहण प्रसंगी याने हत्तीच्या वजनाच्या चोवीस तुला केल्या. छत्रपती शिवाजी राजांच्या निर्वाणानंतर मात्र संभाजी राजांची हिंदवी स्वराज्याची जबाबदारी स्वीकारली ते छत्रपती पदी आरूढ होताच औरंगजेब पुत्र शहजादा अकबर संभाजी राजास येऊन मिळाला. ही गोष्ट औरंगजेबास खटकली आणि त्याने मराठ्यावर चालून येण्याचा निश्चय केला. छत्रपती शिवाजी राजांच्या कारकिर्दीमध्ये औरंगजेब स्वतः कधीच छत्रपती शिवाजी राजावर किंवा त्यांच्या प्रदेशावर चाल करून आला नव्हता. त्याने फक्त आपले बलाढ्य सरदार फक्त छत्रपती शिवाजीराजांवर पाठवून दिले होते. परंतु त्यांची झालेली फजिती पाहून औरंगजेब पुरता हादरला होता.
आपण स्वतः शिवाजी राजावर जर चाल करून गेलो आणि त्याने माझा इतर सरदारांप्रमाणे फज्जा उडवला तर, अशी भीती औरंगजेब बाळगून होता. आता मात्र छत्रपती शिवाजी महाराज नाहीत, त्याचा मुलगा संभाजी माझ्याशी कशी लढत देतो ते पाहू, असे समजून औरंगजेब छत्रपती शिवाजी राजांनी निर्माण केलेले स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी सुमारे सात लाखाची फौज, हत्ती, उंट, तोफखाना, दारुगोळा, प्रचंड पैसा घेऊन संभाजी राजावर चाल करून येण्यास निघाला. औरंगजेब बादशहा पूर्वी शहाजहान ह्या आपल्या पित्याच्या वतीने सुमारे पंचवीस वर्षापूर्वी दक्षिणेचा सुभेदार होता. त्यामुळे त्याला तेथील प्रदेशाची संपूर्ण माहिती होती. बऱ्हाणपूरवरून येणारा रस्ता खानदेश, नाशिक, कल्याण पुढे हा रस्ता रायगडकडे जातो. तेव्हा मराठे पुढे जर अकबराच्या पाठी उभे राहिले तर हा रस्ता दिल्लीच्या दिशेने जाणार आहे. तेव्हा याच रस्त्यावरील किल्ले प्रथम ताब्यात घेणे गरजेचे आहे. हे ओळखून औरंगजेबाने प्रथम रामशेज नावाच्या एका छोट्या टेकडीवरचा किल्ल्याला वेढा टाकून जिंकून घेण्याचा आदेश आपल्या सरदारास केला. रामशेज हा तर मोकळ्या सपाट प्रदेशावरील एक टेकडीवरचा छोटा किल्ला, डोंगर अथवा जंगली झाडे आसपास नाहीत. तेव्हा एकाच दिवसात हा किल्ला आपल्या सरदाराने घेण्यास सांगून प्रचंड फौज पाठवून दिली. आणि विशेष म्हणजे पूर्वी हा किल्ला औरंगजेब दक्षिणेचा सुभेदार असताना पूर्वी लढून लगेचच प्राप्त केला होता. त्यामुळे रामशेज लगेच मिळवता येईल व आपल्या फौजा किल्ला जिंकल्यामुळे खुश होतील आणि त्यांचा आत्मविश्वासही वाढेल अशी भावना औरंगजेबाच्या मनात उत्पन्न झाली होती. मराठे सुरक्षित राहू नयेत म्हणून औरंगजेबाने आपल्या फौजा इतरही प्रांतात वळवल्या व सर्वत्र नासधूस करण्याच्या सूचना सरदारांना दिल्या. औरंगजेब उत्तरेतून निघाला तेव्हा त्याने सुमारे सहा महिन्यात दक्षिणेची मोहीम उरकून पुन्हा माघारी फिरू असा मनसुबा मनाशी बाळगला होता. रामशेज किल्ल्याला वेढा दिल्यानंतर तोफा उघडवण्यास सुरुवात करण्यात आली. शहाबुद्दीन खान हा सुमारे चाळीस हजार फौज घेऊन गडाला वेढा देऊन बसला होता. त्या मानाने मराठे सरदार किल्ल्यावर फक्त नऊशे ते नऊशे पन्नास इतक्या कमी संख्येने होते. शिवाय गडाची उंचीही फार कमी होती. किल्ल्यावर लांब मारा करणाऱ्या तोफाही नव्हत्या, कारण रामशेजचा किल्लेदार होता रंभाजी पवार. हा कसलेला सेनापती होता. शिवरायांचा खांदा मावळा म्हणून त्याची ख्याती होती. जणू दुसरा तानाजी मालुसरे होता की काय अशी शंका येते. ह्या बहादूर वीराने किल्ला तब्बल सहा वर्षे शत्रूच्या हाती लागू दिला नाही. छत्रपती संभाजी राजांनी सुद्धा वेळोवेळी दारुगोळा, धान्य व रसद या गडावर पोहोचवण्याची चोख व्यवस्था केली होती.
याशिवाय एकही विजय औरंगजेबाला मिळता कामा नये म्हणून रामशेज झुंजवत ठेवणे आवश्यक बनले होते. सुमारे चाळीस हजार फौजेवर रात्रीच्या वेळी मराठ्यांचे चातक हल्ले होत राहिले होते. तेव्हा दोन दिवसात किल्ला सर करेन या शहाबुद्दीन खानाने केलेल्या कल्पनेची मात्र इथे चांगली फजिती झाली. यामुळे औरंगजेबाने किल्ला हाती येत नाही हे पाहून आपला दूध भाऊ बहादूर खान कोकलताश याला निरोप पाठवला व त्याला रामशेज येथे अजून जादा कुमक देऊन रवाना केले. इकडे संभाजी राजांनीही मानाजी रुपाजी यांना सुमारे आठ हजार सैन्य व तोफाशस्त्र देऊन रामशेजकडे रवाना केले. त्यांना संभाजीराजांनी एक नामी कल्पना सुचवली, ती अशी की बहादूर खान कोकलताश हा सुमारे पंधरा हजार फौज घेऊन रामशेजला पोहोचण्यापूर्वी त्याच्यावर छापा घालून त्यांचा दारुगोळा व रसद आणि अन्नधान्य लुटून न्यावे. त्यानुसार दोन्ही फौजांचा सामना गणेश गावच्या अलीकडे झाला. मोठी जंग झाली. त्यात मराठ्यांची हानी होत आहे हे लक्षात घेऊन मानाजी व रुपाजीन थोडी माघार घेण्याचे तंत्र अवलंबले आणि सावधपणे रामशेज किल्ल्याच्या आजूबाजूला जाऊन लपून बसले आणि छुप्या मार्गाने गडावर मदतीसाठी दाखल झाले. यानंतर मात्र इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये औरंगजेबाने या मोगल सरदारास सुमारे पाचशे हत्ती व एक हजार बैल घेऊन रामशेजवर चाल करून येणार असल्याची माहिती रंभाजी पवार यास गुप्तचरामार्फत कळाली. त्यानुसार लपून बसलेले मानाजी व रुपाजी या बलाढ्य सरदारास रंभाजीने छापा घालण्यास सांगितले. त्यांनी अचानक छापा टाकून सुमारे हजार मोगल कापून टाकले. अनेक नामांकित शूर शिपाई येथे धारातीर्थी पडले होते. मुघल तळावर ही बातमी कळताच रामशेजच्या लढाईत सामील झालेले यवन त्यांच्या मदतीला धावून आले. मोठी जंग झाली. सुमारे पाचशे मराठा वीरांना आपल्या प्राणास मुकावे लागले. परंतु मावळ्या फौजांनी मोगली रसद पूर्णपणे रोखून धरली. इकडे रामशेजच्या बाबतीत मात्र मोगली सरदारांना बिलकुल यश मावळे मिळून देत नव्हते. मोगल जरी तोफखान्याचा वापर करीत होते तरी मावळे मात्र गोफणीचा वापर मुघलावर करीत होते. ते गोफण मारण्यात इतके पटाईत होते की एक दगड गोफणीमध्ये सुपारीच्या आकाराचा टाकायचा व अचूक नेम पकडून गोफण फिरवून एक मुघल सैनिक संपवायचा. येथे मावळ्यांना खर्च फक्त मेहनत करण्याचा होता. असे हे मावळे छत्रपती शिवरायांच्या तालमीत तयार झाले होते. रामशेजच्या किल्ल्यावर हजार एक मावळे होते, पण औरंगजेबाला मात्र तीन सरदार बदलावे लागले. येथील इतिहासात रंभाजी पवार म्हणजे कोण, तर इतिहासातील शूर मावळ्यांची किंमत कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर रंभाजी पवार हा फिरंगोजी नरसाळ्यांचा जावई होता. चाकण जवळच असणाऱ्या बिरदवडी गावचा हा सेनानायक असावा असावा नव्हे होताच. आजही बिरदवडी गाव पूर्ण पवार घराण्याचे गाव आहे. ते पवार मोठ्या अभिमानाने सांगतात, रंभाजी पवार आमचा पूर्वज होता.
व तो औरंगजेब जेव्हा महाराष्ट्रात आला त्यावेळी त्याने नाशिक जवळील रामशेज किल्ला सुमारे सहा वर्षे लढविला व त्याच्या सैन्यास मोठा अभिमान मिळवून दिला, असे पवार घराणे आजही सांगतात. परंतु रंभाजी पवार व फिरंगोजी नरसाळा हे शिवरायांचे एक जबरदस्त सैनिक होते. जेव्हा भूपाळगडावर संभाजीराजे व दिलेर खान यांनी एकत्रितपणे हल्ला चढवला तेव्हा फिरंगोजीने खुद्द संभाजीराजावर सुद्धा चालून जाण्याची तयारी दर्शवली होती. असे एका पाठोपाठ एक विजय मराठे औरंगशहाच्या सरदारांशी लढताना मिळवत होते. औरंगजेबाला मात्र आता मराठ्यांची धास्ती वाटू लागली होती. त्याने नाशिकमधील साल्लर मुल्हेर गडावरही आक्रमण करण्यास आपली सेना रवाना केली होती. मोगली आक्रमणाला मराठे चोख उत्तर देत होते. औडा पट्टागड येथेही वेढा घातला होता. त्यानंतर त्र्यंबकगड, सोनगड हे नाशिक जिल्ह्यातील सर्व किल्ले एकाच वेळी मोगली आक्रमणाला तोंड देत होते. एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्रभर धूमधडाका चालू होता. परंतु मराठे मोगली फौजेला मात्र कुठेही विजय मिळवून देत नव्हते. असा सर्व महाराष्ट्रभर धुमाकूळ चालू असताना मात्र संभाजी राजांनी सैनिकांना चारा, अन्नधान्य, दारुगोळा, हत्यारे मात्र कमी पडून दिली नाहीत. औरंगजेबाच्या एकाही सरदाराला कुठेही यश येत नाही हे पाहून त्याने आपला मोर्चा विजापूर गोवळकोंडाकडे वळवला व तेथील दोन्ही राज्ये त्याने काही महिन्यातच हस्तगत केली. आणि पुढे त्याने एक नवा डाव आखून तेथे एक लेख करून ठेवला, तो असा: याहे आलमगीर गादी बादशाह दीपनाह, फत्तह विजापूर करदव हरे तारीखे जाफर, आपेदा दो दल दाह मुलक शहा गिरफ्त, रुनमुद एक बाळ गुप्ता मुलुक मैदान गिरफ्त. याचा अर्थ असा होतो की धर्माचा रक्षक असलेला असा दिल्लीपती आलमगीर बादशहा म्हणजेच औरंगजेब याने हिजरी सन एक हजार सत्त्याण्णव मध्येच विजापूरची आदिलशाही जिंकली व न्यायाने हा प्रदेश म्हणजे मुलुक काबीज करून दैवाने हा प्रसिद्ध अशी मुलुक मैदान तोफ काबीज केली. या पाठोपाठ गोवळकोंड्याची कुतुबशाही संपवली. परंतु ज्याला संपवायचे होते तो संभाजी मात्र आपल्याला लढून संपवता येत नाही, परंतु लवकरच त्यालाही संपवून मी लवकरच दिल्लीला येत आहे, असे पत्र नाजिब अकील खान यास दिनांक चोवीस जून सोळाशे अठ्ठ्याऐंशी रोजी औरंगजेबाने पाठवले. पण त्याला मात्र ते जमलं नाही. आता छत्रपती संभाजीशी लढून तर तो आपल्याला महाराष्ट्र काबीज करून देणार नाही अशी खात्रीच त्याला झाली होती.
म्हणून त्याने आपल्या जाळ्यात संभाजीवर नाराज असणारी त्याची मंडळी सापडतील काय यांची चाचपणी सुरू करण्याचे ठरवून त्याने आपला मोर्चा महाराष्ट्राकडे पुन्हा वळवला. परंतु याच वेळेस विजापूरमध्ये प्लेग या रोगाने प्रचंड थैमान घातले होते. छावणीमध्ये सुद्धा काही लोकांना याची लागण झाली होती. त्यातच सतत लढाया, अजिबात विश्रांती नाही. यामुळे बादशहाचे सैनिक, सरदार, उमराव व नातलग मरू लागले होते. याच दरम्यान औरंगजेबाची पत्नी, जिचं नाव औरंगाबादी महाल, ही सुद्धा प्लेगने मरण पावली होती. त्याने तिचे दफन करण्यासाठी खावासपूरच्या राजवाड्यातून बाहेर काढले तेव्हा खांदे देणारे सुद्धा त्या प्लेगने मरण पावले होते. इतके सारे होऊन सुद्धा हा म्हातारा औरंगजेब मात्र स्वतःच्या निश्चयावर ठाम होता. सारे दक्षिण जिंकून घेऊन मुसलमान करण्याचा त्याचा निश्चय मात्र कायम होता. त्याला त्या प्लेगच्या साथीने थोडे सुद्धा काही झाले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.